कॅसल ब्लॅक इंटरनॅशनल स्कूल आणि कलाज्ञान प्रतिष्ठान आयोजित मस्ती टाईम या उन्हाळी शिबिरामध्ये गायन, नृत्य आणि अभिनय यांचे मार्गदर्शन संहिता प्रोडक्शन हाऊसतर्फे करण्यात आले.
हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट,
सांगो चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट.
हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट,
सांगो चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या
हिरव्या हिरव्या झाडीत हिरवी हिरवी पानं, हिरव्या हिरव्या पानात वारा गातो गाणं.
ला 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 ला.
हिरव्या हिरव्या झाडीत हिरवी हिरवी पानं, हिरव्या हिरव्या पानात वारा गातो गाणं.
ला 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 ला. पुन्हा बॉम्बे हीच गो तुझ्या,
ला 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 ला.
पुन्हा बॉम्बे हीच गो तुझ्या सासरची वाट. हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांगो चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या.
सॉरी सॉरी, मला लेट झालं. मी डान्स शोला गेलेली ना, म्हणून मला लेट झाला.
काही हरकत नाही, आमचं पण आत्ताच जेवण झालं.
हो.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला देवाने ना एक गिफ्ट दिलंय.
कोणतं गिफ्ट? मला तर नाही मिळालं गिफ्ट.
अगं गिफ्ट म्हणजे बॉक्सवाला नाही. प्रत्येकांकडे वेगवेगळे गुण असले तरी देवाने आपल्याला एक सारखा गुण दिलाय. आपल्याला देवाने जन्मताच एक गिफ्ट दिलंय.
कोणतं?
अरे म्हणजे आपली शेपटी.
आता मला सांगा, तुम्ही तुमच्या शेपट्यांचा कसा वापर करतात?
तुम्हाला माहितीये, माझ्या शेपटीने मी माशांना अशी उडवून टाकते. आता कोण सांगणार?
मी मी तुम्हाला माहितीये, कुत्रा जर हॅपी होतो त्याची शेपटी डान्स करायला लागते.
डान्स कोणाची शेपटी करते?
पण माझं असं मुळीच नाही. माझं डोकं सटकलं ना की माझी शेपटी इतकी ताठ होऊन जाते की सगळे घाबरूनच जातात.
अरे बापरे, ही माऊ तर खूपच डेंजर आहे.
अरे असं काही नाही, घाबरायचं काही कारण नाही. तिला राग आला की ती तशी वागते.
हिचं सोड, तू सांग.
माझी शेपूट बघा कशी झुपकेदार आहे. मला थंडी वाजली तर मी तिलाच घाबरून समजून घेते.
आता कोण सांगणार?
आता मी. माझी शेपूट तर फक्त शेपूट नाही, तर तो पिसारा आहे. जेव्हा मी आनंदी असतो आणि पाऊस पडतो तर मी ह्याच शेपटीचा पिसारा बनवून थुई थुई नाचतो.
शाबास. असंच आपल्या शेपट्यांचा वापर करायचा, नाही तर कोणासारखं होईल? माणसांसारखं. माणसांनी जशी आपली शेपूट गमावली तसंच आपण जर आपल्या शेपटीचा वापर नाही केला तर आपण पण आपली शेपटी गमावून बसू. Thank you.